सुस्वागतम. सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. या विद्यालयाची स्थापना संस्थेचे संस्थापक माजी खासदार स्वर्गीय गोविंदरावजी निकम साहेब यांनी 1957 साली केली. रत्नागिरी जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शाळा म्हणून या विद्यालयाकडे पाहिले जाते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये विद्यालयाने कोल्हापूर विभागीय स्तरावर द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. आमचे विद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी लक्ष केंद्रित करते. हाच व्यापक दृष्टिकोन विचारात घेऊन नीट, JEE, MHCET, NATA, IIT यासारख्या स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने सामोरे जाता यावे यासाठी विद्यालयाने संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार आदरणीय श्री शेखरजी निकम सर यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 5वी ते 10वी या इयत्तांमध्ये CBSE व NCERT या अभ्यासक्रमांवर आधारित फाउंडेशन कोर्स विद्यालयात सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून सुरू केलेला आहे. या फाउंडेशन कोर्ससाठी वापरण्यात येणारी पुस्तके अतिशय उत्तम दर्जाची आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना यामधील मूलभूत संकल्पना समजण्यासाठी खूप उपयोग होतो. फाउंडेशन कोर्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथेमॅटिक्स आणि बायोलॉजी हे चार विषय शिकविले जातात. या विषयांच्या अध्यापनासाठी उच्चशिक्षित शिक्षक विद्यालयाने उपलब्ध करून दिलेले आहेत. शिक्षक दैनंदिन अध्यापन अतिशय आत्मीयतेने करतात. प्रत्येक घटकावर आधारित महिन्यातून दोन कंटेंट टेस्ट घेतल्या जातात. 2 महिन्याच्या अभ्यासक्रमावर ग्रँड टेस्ट घेतली जाऊन पालकांशी संवाद साधला जातो. दैनंदिन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग घेतला जातो. फाउंडेशन कोर्सबरोबर महाराष्ट्र बोर्ड अभ्यासक्रमाचे अध्यापन केले जाते. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. विद्यार्थ्यांची प्रगती जास्तीत जास्त कशी उंचावेल यासाठी विद्यालय सतत प्रयत्नशील आहे. दैनंदिन अध्यापनामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. टच स्क्रीन, स्मार्ट पॅनल, इंटरनेटने जोडलेल्या सुसज्ज वर्गखोल्या विद्यालय प्रशासनाने उपलब्ध केलेल्या आहेत.
मी कुमारी गार्गी घनश्याम भटशी, इयत्ता 6वी ब फाउंडेशन या वर्गामध्ये शिकत आहे. आम्हाला फाउंडेशनमध्ये CBSE अभ्यासक्रमावर आधारित फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी हे विषय शिकवले जातात. फाउंडेशन कोर्सचा उपयोग आम्हाला 12वीनंतर होणाऱ्या नीट, JEE यांसारख्या परीक्षेसाठी नक्कीच होईल.
नमस्कार, माझे नाव आर्या सचिन कदम. मी इयत्ता 10वी ब मध्ये शिकत आहे. आमच्या वर्गाला इयत्ता 8वीपासून फाउंडेशन कोर्स सुरू आहे. भविष्यात दिल्या जाणाऱ्या नीट, JEE परीक्षेसाठी हा कोर्स अतिशय उपयुक्त आहे. या कोर्समध्ये फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री, मॅथ्स असे चार विषय असतात.